कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? देवदत्त साहेब आगे बढ़ो.
Mumbai महानगरपालिकेतील आरोग्य सेविकांचे आपल्या प्रलंबित मागण्यासाठी Mumbai तील Azad Maidan वरती आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्याशी आम्ही संवाद साधलेला आहे.
सर, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही तीस वर्षापासून आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सेविका म्हणून काम करतो. मी चुनाभट्टी आरोग्य केंद्रातून कल्पना म्हात्रे आहे आणि आणि युनियनची लीडरसुद्धा आहे. पण ज्या आम्ही पंधरा वर्षापासून ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही आहे. आमची पहिली मागणी आहे वेतन पाहिजे. वेतन कारण की का आम्हाला सध्या मानधन देतात, ते मानधन नको आहे, वेतन पाहिजे. ऑलरेडी आम्ही हायकोर्टात केस जिंकलेली आहे आणि हायकोर्टाने आम्हाला निकाल दिला आहे की तुमचा अठरा हजार पाचशे पगार आहे, परंतु BMC हा पगार का देत नाही? सरकारला जाग कशी येत नाही? अहो मला सांगा, वेतन तर पाहिजे पण प्रॉव्हिडंट फंड, पेन्शन, ज्या महिला आमच्या आता रिटायर्ड झाल्यात आणि ज्या मृत्यूसुद्धा पावल्यात त्यांना देखील एक रुपया अद्याप मिळालेला नाही आहे. त्या महिलांनी काय करायचं? मला सरकारला एकच विचारायचं आहे की तुम्ही जर म्हणता की आरोग्य सेविका स्वयंसेविका आहे, मग जर हा प्रकल्प पाच वर्षाचा होता मग एवढ्या वर्ष का चालू ठेवला आणि आरोग्य सेविकांना कायम करण्यात का आले नाही? आमची चौथी मागणी होतं की BMC मध्ये कायम करणं, ते सुद्धा काही कोणी ऐकलं नाही आहे. आणि आम्ही नेहमी कोर्टात केस जिंकत आलो आहे पण आमच्या मागण्या एकही पास झाल्या नाही. आज आम्ही मुद्दाम ह्याच्यासाठी आलो आहे की आम्हाला वेतन पाहिजे, पेन्शन पाहिजे, प्रसूती रजा पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सर, आमच्या ज्या बायका रिटायर झाल्यात त्यांना एक रुपया मिळाला नाही, त्यामुळे काही जणी आमच्या बायका रेल्वे स्टेशन भीक मागतायत, त्याची आम्हाला लाज वाटते. सरकारने ह्याच्याकडे लक्ष द्यावं.
या सगळ्या मागण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे पत्रव्यवहार केलाय का?
हो, मुख्यमंत्र्यांकडे प पत्रव्यवहार झाले, आयुक्तांकडे पत्रव्यवहार झाले, पण कोणी त्याची दखल घेतली नाही. पण आता काय आहे, आता तीन महिन्यानंतर इलेक्शन आहे, त्यामुळे आम्ही मला वाटतं की या संधीचा आपण फायदा घेऊन जर आमच्या या मागण्या पूर्ण नाही झाल्या सर, तर हा आमचा संप बेमुदत चालू राहणार आहे.
आमच्या सगळ्यात महत्त्वाच्या मागण्या आहेत म्हणजे त्यांना मिनिमम वेजेस म्हणजे किमान वेतन देण्यात आलं पाहिजे. ज्या रिटायर, कारण एकोणीसशे एकोणनव्वदपासून ज्या काम करतायत त्या आता रिटायरमेंटला आलेल्या आहेत आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट म्हणजे पेन्शन आणि फंड, प्रॉव्हिडंट फंड हे दिलं गेलं पाहिजे. आणि प्रसूती रजा, ह्या सगळ्या महिला असल्यामुळे प्रसूती रजा ही किती महत्त्वाची आहे, तीही त्यांना दिली जात नाही, तर प्रसूती रजा दिली गेली पाहिजे. आणि जे काही कामगारांसाठी कायदे आहेत ते ह्या सर्व महिलांना लागू केले पाहिजेत, ह्या आमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत. जेव्हा ही आरोग्य सेविका लागल्या तेव्हा त्यांना दोनशे रुपये मानधन मिळत होतं आणि आजच्या तारखेला त्यांना बारा हजार मिळतं आहे. आणि हे बारा हजार मिळवण्यासाठी सुद्धाही त्या दरवेळेला आंदोलन करत होत्या, त्याप्रमाणे त्यांना वाढवून मिळत होते. आजच्या तारखेला बारा हजार मिळत आहेत. आणि जे मिनिमम वेजेस मी आता मगाशी म्हटलं तर कायद्याप्रमाणे आज त्यांना अठरा हजार हा मिनिमम वेजेस, तो ते ज्या पिरियडमध्ये काम करतायत तेवढ्या पिरियडला जो अठरा हजार पगार आहे तो त्यांना दिला गेला पाहिजे आणि हा देण्याचा न्यायालयाने त्यांना दिलेला आहे. कारण आम्ही जी केस केली होती ती का आरोग्यसेविकांच्या बाजूने लागलेली आहे आणि कायद्याने त्यांना तेवढं दिलं गेलं पाहिजे हेही न्यायालयाचं म्हणणं आहे. महापालिकेमध्ये तीन हजार सातशे महिला आरोग्यसेविका आहेत आणि पाच हजार आशा सेविका आहेत आणि ह्यांच्यातल्या दोन हजारापेक्षा जास्त प संख्येने आज ह्या Azad Maidan वर आलेले आहेत. त्यांनी ह्या आंदोलनामध्ये सक्रिय भाग घेतलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या सगळ्या पूर्ण बृहन्मुंबईमध्ये काम करतायत आणि पूर्ण बृहन्मुंबईमधून ते आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे आणि आज संध्याकाळी त्यांनी भेटा भेटू भेट देऊ असं आश्वासन दिलेलं आहे. त्यांची भेट झाली आणि पॉझिटिव्ह निर्णय आला तर आज संध्याकाळपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेऊ आणि जर त्यांचा पॉझिटिव्ह निर्णय नाही आला तर आमची दिशा बदलण्यात येईल.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.